Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. युवा नेते वैभवदादा पाटील यांच्यासह कुटुंबियांनी परिसरातील वातावरण अक्षरशः दुमदुमून सोडलंय. आदर्श शैक्षणिक संकुल परिसरात भक्तिरसात तल्लीन करणारा दिमाखदार सोहळा संपन्न झालाय. श्री क्षेत्र रामलिंग बेट ते पंढरपूर पायी दिंडीच्या आगमनादरम्यान वैभवदादांनी मतदारसंघाचे लक्ष वेधून घेतलंय. तर यावेळी फुगडीच्या माध्यमातून नव्या जोशात वैभवदादांनी मतदारसंघाला नवी झलक दाखवली आहे. विठ्ठल रुक्माईच्या गजरासह दादांच्या या नव्या जोशाची परिसरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
देवा तुझ्या नावाचं र, विठू तुझ्या नावाचं र याड लागल. देवा तुझ्या नावाचं र याड लागल, विठ्ठलाच्या नावाचं याड लागल. विटेवरी उभा देव करकटेवर, विटेवरी उभा देव करकटेवर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, सावळे ते रूप डोळ, सावळे ते रूप डोळ पाहू लागल, सावळे ते रूप डोळ पाहू लागल, विठ्ठलाच्या नावाचं याड लागल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र रामलिंग बेट बहे ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे विटा येथे आगमन झाले. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांचे संपूर्ण कुटुंब या दिंडीच्या स्वागतासाठी ताकदीने सक्रिय झाले. यावेळी जयश्रीताई सदाशिवराव पाटील, ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, प्रतिभाताई पाटील, प्रणितीताई पाटील यांच्यासह पाटील कुटुंबियांच्या सर्व सदस्यांनी दिंडीचे अभूतपूर्व स्वागत आणि आदरातिथ्य केले. तर माऊलींच्या अश्वाचे पूजन करून मनोभावे दर्शन घेतल्यानंतर माऊलींचे नामस्मरण करून पाटील कुटुंबियांनी परिसर प्रफुल्लित केला. आदर्श शैक्षणिक संकुल परिसरात अत्यंत दिमाखदार आणि डोळ्याचे पारणे फेडणारा असा रिंगण सोहळा पार पडला. यावेळी नव्या जोमात आणि जोशात समोर आलेल्या वैभवदादा पाटील यांनी आपल्या कुटुंबियांसोबत फुगडीचा मनमुराद आनंद तर घेतलाच, परंतु आगामी सर्व निवडणुकांसाठी आपण सज्ज असून प्रचंड ॲक्टिव्ह मोडवर असल्याची झलक वैभवदादांनी दाखवल्याचे यावेळी पाहायला मिळाले. एकूणच विठ्ठल रुक्माईच्या गजरासह दादांच्या या नव्या जोशाची परिसरात जोरदार चर्चा सुरू झाल्याचे पाहायला मिळाले.
रूप पाहुनी साजीर याड लागल.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.